हेरले गावचे सुपुत्र, आमचे मित्र, ज्यांना हिंदू धर्माबद्दल मनापासून आत्मीयता असणारे, तसेच हिंदुत्वाचे कट्टर कार्यकर्ते, गावात असो किंवा पंचक्रोशीमध्ये हिंदूबद्दल प्रेम असणारे, त्यांच्या प्रत्येक कामात सदैव तत्पर असणारे, ज्यांनी थोड्याच दिवसात आपल्या अमोघ वाणीमधून हिंदू युवकांच्या मनावर राज्य करणारे श्री घरगुती बिस्किटचे मालक माननीय श्री सचिन साहेब तेरदाळे यांना प्रकट दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा शाखा हेरले. आमचे मित्र, वळिवडे गावचे सुपुत्र, युवा नेते, रत्नोदय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, VH डेव्हलपर्सचे प्रोपायटर माननीय श्री राजगोंडा वळिवडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बंटी साहेब प्रेमी ग्रुप, RP group, Valivade, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आमचे मित्र, नांदेडचे ज्येष्ठ पत्रकार, नानक साई फाउंडेशनचे प्रमुख, पंजाब घुमान यात्रेचे संस्थापक माननीय श्री पंढरीनाथ बोकारेजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष तथा शिवसिद्ध चॅनलचे संपादक अनिल उपाध्ये, पत्रकार सुनील कांबळे, पत्रकार राजकुमार चौगले, पत्रकार संदीप बिडकर, पत्रकार रमेश बोभाटे, संपादक प्रल्हाद तालुगडे, सर्व पदाधिकारी, सदस्य, कोल्हापूर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कार्यक्रम यशस्वी झाल्याने सर्वांचे आभार. महाराष्ट्रात सर्वात पंजाबमधून मान्यवरांची उपस्थिती. नांदेड पंढरीनाथ बोकारे यांच्याकडून शुभेच्छुक आणि उपस्थित यांचे आभार. नांदेड येथे रविवार दिनांक 4 रोजी नानक साई फाउंडेशनच्या वतीनं श्री गुरु ग्रंथ साहेब भवनमध्ये श्री संत नामदेव साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन नांदेडचे ज्येष्ठ पत्रकार, नानक साहेब फाउंडेशनचे प्रमुख, पंजाब इथल्या घुमान यात्रेचे संस्थापक संयोजक श्री पंढरीनाथ बोकारे यांनी केलं होतं. यामध्ये अनेक मान्यवरांना संत नामदेव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. या संमेलनासाठी महाराष्ट्रासह पंजाबमधून अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम सुंदर आणि भरगच्च झाल्याने पंढरीनाथ बोकारे यांनी या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
महाराष्ट्रातील सर्वात शिखर उंचीवर असलेलं व्यक्तिमत्व संत साहित्यामध्ये असो, संतांमध्ये असो, असे भक्त नामदेव, संत शिरोमणी नामदेव महाराज. नमस्कार, मी पंढरीनाथ बोकारे. नानकसाई फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये बंधुभाव निर्माण करण्याचं काम गेल्या 20 वर्षापासून करतोय. आज माझा पण वाढदिवस आहे आणि नानकसाई फाउंडेशन या चळवळीचा 20वा वर्धापन दिवस. या निमित्तानं आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचत आहेत, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. नुकतंच आम्ही नांदेडला संत नामदेव यांच्या 754व्या जन्मशताब्दीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या साहित्य मंडळाच्या सहकार्यानं आणि नानकसाई फाउंडेशनच्या यजमानपदाखाली संत नामदेव मराठी साहित्य संमेलन घेतलं. या संमेलनासाठी भरपूर भरभरून सहकार्य महाराष्ट्रातल्या साहित्य आणि साहित्यप्रेमींनी दिलं. हे संमेलन गुरुनगरी नांदेड श्री गुरु गोविंद सिंगांच्या पावनभूमीमध्ये संपन्न झाल्यामुळं या संमेलनाला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालं. आज माझा वाढदिवस आणि तुमच्या शुभेच्छा यासह मी या चळवळीचं काम पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. नानकसाई फाउंडेशन दरवर्षी संत नामदेव महाराजांच्या जन्मदिनानिमित्त नांदेड ते घुमान अशी संत नामदेव घुमान यात्रा आयोजित करते. या यात्रेलाही भरपूर असं सहकार्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं मिळतं. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित ठेवलं होतं, ते मिळाल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि नांदेडला संपन्न झालेल्या संत नामदेव साहित्य संमेलनामध्ये जी जी मंडळी सहभागी झाली, ज्या ज्या मंडळींनी आम्हाला योगदान दिलं, सहकार्य दिलं, त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मी पंढरीनाथ बोकारे, नांदेड.